Kolhapur जिल्ह्याला कधी येलो अलर्ट कधी ऑरेंज अलर्ट असतो, पण अजूनही पावसानं म्हणावी तशी सुरुवात केलेली नाही. आज दिवसभर ढगाळ हवामान आणि एखाद दुसरी पावसाची सर पडली. एकीकडं हवामान खात्यानं आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज व्यक्त केलाय, तर दुसरीकडं राज्याच्या अनेक जिल्ह्यात दमदार पाऊस पडत असताना Kolhapur आत मात्र अजूनही म्हणावा तसा पाऊस नाही. त्यामुळं वरुण राजा Kolhapur वरच नाराज का असा प्रश्न निर्माण झालाय.
भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात मान्सून पूर्णपणे सक्रिय झालाय. यावर्षी वेळेआधी 2 दिवस मान्सूनचं आगमन झालं खरं. सुरुवातीच्या टप्प्यात मान्सूनची प्रगती योग्य दिशेनं आणि गतीनं होती, पण त्यानंतर गेल्या 10 दिवसात Kolhapur आत तरी पाऊस गायब झाला. एकीकडे हवामान खात्याकडून Kolhapur ला ऑरेंज येलो अलर्ट दिला जातो, पण प्रत्यक्षात पाऊस हुलकावणी देत असून अजूनही दिवसभर बऱ्यापैकी कडाक्याचं ऊन असतं. आज सुद्धा ढगाळ हवामान आणि ऊन अशीच Kolhapur आत स्थिती होती. दुसरीकडे हवामान खात्यानं आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज व्यक्त केलाय. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलाय. Kolhapur ला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय, पण त्याचवेळी Kolhapur सह राज्याच्या अनेक भागात समाधानकारक पाऊस झालेला नाही. विशेषतः Kolhapur ला पावसानं ओढ दिल्यानं शेतकरी वर्गात आणि सर्वसामान्य नागरिकांमध्येही चिंतेचं वातावरण आहे. पडला की धुवाधार आणि mahapur आणणारा आणि नसला की तोंडचं पाणी पळवणारा पाऊस Kolhapur वर नाराज आहे का, अशी आता चर्चा होऊ लागली आहे.